अहो लय भारी, लय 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 भारी.
समोर बघा. चला यांच्याबरोबर. तुम्ही होते, ह्या होत्या मंजुलिका. मिनिटाचा ए ह्यांचा चिमटा पडलाच आहे, ह्यांचा आधीच ढासळलं गणित. हे काय ह्यांचा, ह्यांची डाव्या बाजूची बट ढासळली. हा गेम असा आहे, न न हात लावता तुम्ही उड्या मारा, काय करायचं करा. एक जणीला पैठणी आहे आणि फायनलला चान्स आहे. चिमटे मात्र सगळे पडले पाहिजे. तुम्ही गोल फिरा, तुम्ही उड्या मारा, हा हा करा, काही करा. 2 मिनिटाचा वेळ आहे फक्त. ज्याचे सगळ्यात सगळे चिमटे पडतील. ए बंटी कॅमेरामॅन, इन पे फोकस करो. हो होय होय, तब तरी रेडी. ए उचल. फक्त भोळा घालून माया सुखाचं ठेव गं याला. ए कसा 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 ला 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 ला. उचल. ए ला ला ए. माझी आई तू गईना, काळूबाई तू गईना, हाकले कराची जाणून घेना, काळूबाई लाड लाड येना, भक्ता घरी पाळणा हलू देना, काळूबाई लाड लाड येना, भक्ता घरी पाळणा हलू दे. माझी आई तू गईना, काळूबाई तू गईना, हाकले कराशी जाणून घेना, काळूबाई लाड लाड येना, भक्ता घरी पाळणा हलू देना, काळूबाई लाड लाड येना, भक्ता
मंगळवारी भक्त नारी
जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ.
झालं झालं. आई असं वाटतं झुरळ गेले पायात. ऐक ना, सगळ्यात ह्यांना ह्यांना घे फायनलला. सगळ्यात जास्त यांचे निघालेत, यांचे पण निघालेत. ज्यांनी सगळ्या सोन्याच्या आई थांबा, या काळ्या साडीवाले या पार्किंगला लावा. चलो रेडी. हात लावायचा नाही, हात काढायचा नाही. वेळ, हात खाली घ्या वहिनी, गुलाबी साडी फुला फुलाची, खाली हात खाली घ्या. वेळ चालू झाली आता. पुन्हा घ्यायचं उचलून, पडलं तर पुन्हा उचलून ठेवायचं, पडलं तर पुन्हा उचलून ठेवायचं. वहिनी नवऱ्याचं प्रेम आहे का? नाही. तुमचं नाही? मग कसं जुळलं हे? गेला बाबा. वहिनी पुन्हा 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 ठेवा. नाही वहिनी मी बघतोय, मागच आहे मी. हा हा, बिचारी हळू टाकलाय लागले. गुल्लक मध्ये नोट बाई, दुसरं दे, दुसरं दे यांना. वहिनी बस, तुम्ही चांगलं करताय. हा, नका चहा कॉफी दूध बिस्किट नको. वहिनी नागपूरला आलाय, पडला खाली जावा आता मग. पडलं का? जावा मग बिस्किट घेऊन खाली. अजून आहेच का इच्छा तुमची? हा हा वहिनी पुन्हा एकदा मी बघतो क्लोजअप मध्ये. हा लावा लावा वहिनी, काय होत नाही. हा ए दूध आणून दे. हा घ्या वहिनी, ठेवा, लावा पार्किंगला. पार्किंग वर आहे नागपूरच्या वर. हा येऊ द्या. एकदा बघू, नाही तर घरी जाऊन पाण्यात बुडवून खावा. मग काय करता, आम्ही लहानपणी तसंच खायचो. हा वर का येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. हाड वहिनी जाऊ द्या गल्ल्यात गल्ल्यात. अबो अबो कसं तरी गल्ल्यात गल्ल्यात ढासळलं बाबा. जाऊ द्या, पुढच्या वहिनी बसवा. घ्या ह्यांना घ्या फायनल. हिनो लगेच दूध आणलं गेलं असं चहा बनवायला लागले त्या. वर ठेवा आधी पार्किंगला, नागपूरच्या वर. हा कपाळावर म्हणलं नागपूरच्या वर म्हणजे बिचार डोक्यावर ठेवले. चला रेडी. वेळ वहिनी तुम्ही झुकला का खुर्ची झुकलेली आहे एवढं बी का? हा वेळ चालू झाली आता. वहिनी हात नाही लावायचा, वहिनी हात नाही लावायचा. हात लावला तुम्ही, हात लावला. चला पुन्हा ठेवा.
नाही, मी बघितलं, मी बघितलं हात लावल्याला. हात नाही लावायचा. माझ्या समोर इथे इथं बस, माझ्या समोर करून दाखवा, माझ्या समोर करा, तासभर लागू द्या. वहिनी चहा मागू का? नको. दूध पाणी नको. हा, माझं लय लक्ष आहे तुमच्यावर. हा, चेहरा क्या देखते हो. वहिनी येऊ द्या, येऊ द्या. माझ्या समोर करावं, तुम्ही हात लावता मी बघतोय.
नाही लाव.
तुम्ही जा वहिनी, बिस्किट घ्या, पाण्यात बुडवून खावा. सगुणा माय करून दाखव. हा हा, काय तर राहू दे. हा बाई चालू झाली.
तीनदा घेतलंय.
अरे दे ना राजा, तेवढं तुम्ही बाई खायचं नव्हतं. हा ए ध्यान नाही दे. वेळ चालू झाली. आता पुन्हा पडलं तर देणार नाही. आता पार्किंग पार्किंग चुकीचं लावलंय. पार्किंग फाईन देणार. नागपूरला अडकलं होतं. बाई 10 वेळा तर पाडायला लागला. चल धन्यवाद. पॅकअप. आता थांबा, लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे. ज्या दोघींचा आधी त्या पहिल्या दोन फायनलला. लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे. ए, चल माग, स्टॉप स्टॉप, चल दोघी माग, दोघी माग चला. बाकीच्या तरी पण फुगवा, ह्या दोघी घे फायनलला. तेवढं तेवढं Enjoye. जय हनुमान ज्ञान गुण सागर. लावा ताकद, अशाच फुगवत खाली जावा. फुगा भी तुम्हाला. तेरे चेहरे से नजर नहीं हटते हो गया. वेळ चालू झाली आता. दुसरा हात वापरला की आउट आहे. लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. स्टॉप स्टॉप, दोघी स्टॉप. जा पटकन, चला माग, चला बाकीचे टाइमपास होते. वेळ चालू झाली आता. तसे स्टॉप स्टॉप स्टॉप. दोन दोन झाल्या. तिथे इकडे ना बाई, परत इकडं. थोडा खूप झाला.
भाऊजी आलेत आपल्या दारी, क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी. अहो लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.